S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. कोल्हारमध्ये पिंजऱ्यात अडकलेला बिबट्या साथीदारांच्या मदतीनं प्लायवूड तोडून पळाला. चक्क बिबट्या लोखंडी पिंजऱ्यातून सुटका करून पळून गेलाय. तर ही सुटका दुसरा तिसरा कुणी नव्हे तर त्याचा साथीदार बिबट्यांनीच केली आहे असं स्थानिकांकडून सांगितलं गेलंय. राहता तालुक्यातील कोल्हार परिसरात मोठ्या प्रमाणावर बिबट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. गेली दोन महिन्यांच्या कालावधीत कोल्हार परिसरातील नगर मनमाड राज्य महामार्गावर नवाळे वस्ती या ठिकाणी चार बिबटे जेरबंद झाले होते. त्यानंतर कोल्हार राजुरी रस्त्यावरील देवकर वस्तीवर एक बिबट्या मृत अवस्थेमध्ये मिळून आला होता. तर आज रात्री हुरे वस्ती या ठिकाणी पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला, मात्र काही वेळानं तो खाली असलेली फळी तोडून पळून गेला. सकाळी पिंजऱ्यामध्ये अडकलेला पाचवा बिबट्या गायब होता. तर इतर दोन बिबटे हे पिंजऱ्याच्या आजूबाजूला अडकलेल्या बिबट्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यानंतर वन विभागानं तात्काळ नवीन पिंजरा इथं आणून बसवलाय. वन विभाग देखील या बिबट्या जेरबंदीनं परिसरातील बिबट्यांच्या संख्येबद्दल आश्चर्य व्यक्त करतोय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.